नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पदावलीचे नियम आणि पदावलीचे उदाहरणं पाहणार आहोत. बघा, त्यासाठी हे चार नियम लक्षात ठेवायचे. पहिला काय आहे? प्रथम कंस सोडवणे. कंस मामा आधी सोडून घ्यायचा, का तर कंस दृष्ट होता, तो वाटोळं करत होता. मग इथं पण आपल्याला काय करायचंय? कंस आधी सोडवायचा. जर कंस नाही सोडवला, कंस मामाला सोडवलंच नाही तर आपलं उत्तर तो चुकवतो. म्हणजेच कंस मामा दृष्ट आहे म्हणून त्याला आधी सोडून घ्यायचं आणि नंतर पुढची क्रिया करायची. बघा, पहिल्यांदा कंस सोडवायचा, त्यानंतर मिक्स गणिती क्रिया. जर आपल्याला आलटून पालटून बेरीज, गुणाकार, वजाबाकी, भागाकार अशा आलटून पालटून क्रिया दिल्या तर प्रथम काय करायचा? भागाकार, नंतर गुणाकार आणि बेरीज वजाबाकी क्रमाने करायची. त्यानंतर तिसरा आहे भागाकार गुणाकार क्रमाने करायचा. जर भागाकार आधी आला असेल तर भागाकार आधी करायचा, गुणाकार आधी आला असेल तर गुणाकार. जर जोडून आल्या क्रिया, जी आधी क्रिया आली, गुणाकार आधी आला तर गुणाकार, भागाकार आधी आला तर भागाकार. म्हणजे जोडून क्रिया आल्या तर क्रमाने करायचं, भागाकार गुणाकार क्रमाने करायचं. त्यानंतर बेरीज वजाबाकीचं पण तसंच आहे. बेरीज आणि वजाबाकी क्रमाने सोडवायच्या. बेरीज आधी आली असेल तर बेरीज आधी करायची. गुणायचं अठरा अधिक सहा गुणिले तीन भागिले कंसात नऊ वजा पाच, म्हणजे इथं कंस मामा दोन वेळा आलेला आहे म्हणून आधी कंस मामा सोडून घ्यायचा. अठरा अधिक सहा झाले चोवीस गुणिले तीन भागाकार, भागाकारामध्ये इथं दिले नवातून पाच गेले म्हणजे कंस सोडवायचा, नवातून पाच गेले चार म्हणजे कंस सोडून झाले. मग आता काय करायचं? गुणाकार आणि भागाकार जोडून आले बघा ना, इथं गुणाकार आणि भागाकार. मग अगोदर भागाकार न करता जी क्रिया आधी आली ती करायची. मग आता चोवीस त्रिक, चला तीन चौक बारा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, म्हणजे यांचा गुणाकार आला बहात्तर, भागाकारामध्ये चार. आता भागाकार करूया, चार एक चार, चार एक इथं करून दाखवते, बहात्तर चार, चार एक चार उरले तीन आणि वरचा घेतला दोन, चार आठ बत्तीस, म्हणजेच आपलं उत्तर काय आहे? अठरा. आहे की नाही सोपं? तसंच आपण दुसरं उदाहरण पाहूया. वीस अधिक पाच गुणिले सहा वजा चार भागिले दोन, म्हणजे इथं सगळ्या क्रिया मिक्स आल्या, कोणतीच क्रिया जोडून आली नाही, म्हणजे बेरीज वजाबाकी जोडून नाही, गुणाकार भागाकार पण जोडून नाही. मग इथं काय करायचं, ज्यावेळेस आपला दुसरा नियम आहे मिक्स क्रिया आल्या असतील त्यावेळेस प्रथम भागाकार, मग आधी आपण भागाकार करून घेऊया. हे वीस अधिक पाच गुणिले सहा वजा, आता या दोघांचा काय करा आधी भागाकार, म्हणजे बे एक बे, बे दुने चार, म्हणजे भागाकाराला दोन. आता त्यानंतर काय करायचं आहे, आपला दुसरा त्यामधलाच नंतर गुणाकार करायचा आहे. मग आता गुणाकाराच्या खाली अंडरलाईन करून घेऊया. मग आता करा हे वीस अधिक पाच सख तीस आणि वजा दोन, आता बेरीज आणि वजाबाकी क्रमाने आल्या, म्हणजे बेरीज आणि वजाबाकी क्रमाने असेल तर जी क्रिया अगोदर आहे ती करायची. वीस अधिक तीस किती झाले? पन्नास. आणि वजा दोन म्हणजे पन्नासमधनं दोन गेले अठ्ठेचाळीस. उत्तर अठ्ठेचाळीस.